भंडारा जिल्ह्यातील केसलवाडा वाघ जिल्हा परिषद क्षेत्रांतर्गत येणारे छोटेसे गाव दैतमांगली चिखलाबोडी येथे सालबादाप्रमाणे यंदाही मंडई उत्सव मोठ्या उत्साहाने पार पडला. यावेळी गावातील आणि परिसरातील लोकांचा उत्साह वाखाणण्यासारखा होता. ग्रामीण भागातील नागरिकांना एकत्र येऊन आपला एकोपा कायम ठेवण्याचे माध्यम म्हणजे मंडई कार्यक्रम होय. या निमित्ताने लोककला आणि लोककलावंतांना सुगीचे दिवस पाहण्यास मिळतात. मंडईच्या निमित्ताने दैतमांगली येथे दंडार तमाशा लावणी कार्यक्रम गावकऱ्यांनी आयोजित केले होते. दंडार कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी अध्यक्ष म्हणून महिला आणि बालकल्याण सभापती जिल्हा परिषद भंडारा स्वातीताई नरेंद्र वाघाये, उद्घाटक म्हणून पंचायत समिती सदस्य मनीषाताई नाना हलमारे, प्रमुख अतिथी म्हणून बबलू कछवाये, श्रीधरजी वाघाडे, पोलीस पाटील दैतमांगली विनेश हजारे, मूलचंद मेश्राम, मोरेश्वर भुते, वंशिका हजारे उपस्थित होते. मराठमोळ्या लावणीच्या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून अशोक विद्यालय रेंगेपार कोठा येथील मुख्याध्यापक प्रवीण गजभिये, उद्घाटक म्हणून शिक्षक भारती संघटनेचे जिल्हा कार्यवाह विनोद किंदर्ले, प्रमुख अतिथी म्हणून सरपंच वंदना मडावी, सामाजिक कार्यकर्ते विलास हजारे हे प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी उपस्थित नागरिकांना उद्घाटनीय भाषणातून विनोद किंदर्ले यांनी दिवसभर चाललेल्या सांस्कृतिक लोककला कार्यक्रमांचे यशस्वी आयोजन केल्याबद्दल शुभेच्छा दिल्या. अध्यक्षीय भाषणातून प्रवीण गजभिये यांनी ग्रामीण भागातील लोककला जिवंत ठेवणे, त्यासाठी सतत नियोजन करत राहणे, ह्या लोककलांमधून युवकांना प्रेरणा देणे आणि गावातील सर्व समाजबांधवांनी मिळून गावाची एकता कायम ठेवण्यासाठी कार्य करावे असे मार्गदर्शन केले.